माधानवरून या संगमावर येण्यासाठी हा माधानचा रस्ता, आपण माधानवरून निघालो, इथं यायचं, हा माधानचा रस्ता. आणि आता पूर्वी, आता नवीन रस्ता केला आहे असं म्हणतात, मी नाही पाहिला, की सरळ संगमावर जाता येते. हा नवीन रस्ता दाखवला आहे या निळ्या रेषेनं संगमावर जाता येते. आणि जुना रस्ता हा होता, इथून वर चढायचं. इथं हे देऊळ होतं, इथं पुन्हा देऊळ आहे, हे सगळे पडले आहेत देवळं. या ठिकाणी एक मूर्ती आहे, हे मी दाखवतो हे ठिकाण. त्या मूर्ती जमिनीत गाडली आहे, त्या मूर्तीला वरून दिसतात तीन तोंड, तिची पूजा करतात. मलब्यातून कोणी बाहेर काढलं नाही तिला. आता तीन तोंड वरून आहे, एक तोंड नक्की खालीच असेल. आणि नेहमी कोणी ना कोणी म्हणतात की ब्रह्मदेवाचं मंदिर विदर्भात आहे. शक्य आहे, मी नक्की म्हणत नाही, पण आहेच हे ब्रह्मदेवाचं मंदिर या ठिकाणी इथं होतं. इथं ब्रह्मदेवाचं मंदिर होतं आणि इथं हे महादेव मंदिर होतं. हे पूर्णेवर म्हणून पूर्णेश्वर महादेव मंदिर, हे नाकारता येत नाही. थोडंसं पुढं जाऊ आपण. हे दिसते हे ज्योतिर्लिंग मंदिर, हे दिसते हे ज्योतिर्लिंग मंदिर आहे. हे पहा, हे ज्योतिर्लिंग मंदिर. या ज्योतिर्लिंग मंदिराचं विशेष असं की इथं ज्योतिर्लिंग ठेवले आहेत, याला ज्योतिर्लिंग म्हणतो आपण. पिंड, लिंग, शेषनाग आणि नंदी हे पूर्ण ज्योतिर्लिंग, हे पूर्ण ज्योतिर्लिंग. असे 11.5 ज्योतिर्लिंग या इथं ठेवले आहेत. 11.5 हे ज्योतिर्लिंग. हे आपलं नरसिंहाचं मंदिर आपण मग पहिल्या आधीच्या व्हिडिओत पाहिलं ते. हे संगम, हा रस्ता, हे ब्रह्मदेवाचं मंदिर आपण ओलांडून आलो इथं. इथं महादेवाचं मंदिर असावं कदाचित. आहे इथं मूर्ती आहे, सगळं आहे, ते सर्व पाळपूड आहे. पण इथं एक हे एक मंदिर, ज्योतिर्लिंग मंदिर आहे ना, या मंदिरात असे ज्योतिर्लिंग ठेवले आहेत आणि ते आहेत 11.5. तर 11.5 म्हणजे कसे, एक ज्योतिर्लिंग आहे, 11 लाईनीनं ठेवले आहेत, एका दगडात कोरले आहे पूर्ण. एक ज्योतिर्लिंग असं आहे त्याच्या नंदीला मानस नाही. दुसरं एक ज्योतिर्लिंग आहे त्याला लिंगच नाही. तिसरं एक ज्योतिर्लिंग असं आहे की त्याला हा नागच नाही आहे, नागाच्या पाण्याच नाही. म्हणजे एक ज्योतिर्लिंग पूर्ण असं आहे की अर्ध आहे ते पूर्ण, आणि म्हणून 11.5 ज्योतिर्लिंग. जर 11.5 ज्योतिर्लिंग या ठिकाणी नसती, पूर्ण जर 12 झाली असती, तर आमचं देऊरवाडा हे काशी झालं असतं, काशीसारखं. आणि मग असं हे चित्र राहिलं असतं देऊरवाड्याचं. पहा, हे ब्रह्मदेव मंदिर, हे पूर्णेश्वर महादेवाचं मंदिर, हे आपण पाहिलं हे ज्योतिर्लिंग मंदिर, आणि हा रस्ता जायचा पुन्हा हे नरसिंह मंदिर, आणि इथं या दोन नद्यांचा संगम होतो, हे संगम मंदिर. इथं नरसिंहानं हात धुतले या नद्याच्या संगमात. पवित्र ठिकाण आहे. अगदी तासन तास बसा, संगमावरून उठावं वाटत नाही. हे असं राहिलं असतो आपण जे मगा ज्योती म्हणजे जर आपण हे सगळी तोडफोड व्हायच्या आधी गेलो असतो, इथं तुम्हाला ब्रह्मदेवाचं मंदिर दिसलं असतं. इथं मंदिर 12 ज्योतिर्लिंगासारखं महादेवाचं शंकराचं मंदिर दिसलं असतं. हे नरसिंह मंदिर आणि हे संगम, आणि हा संगमात बाजूला जी झाडं दिसतात सगळे सीताफळाची झाडं आहेत. देऊरवाडा प्रसिद्ध आहे सीताफळासाठी. देऊरवाडा प्रसिद्ध आहे खाण्याच्या पानासाठी. देऊरवाडा, काजळी आणि ब्राह्मणवाडा हे सगळे पानाचे तांडे आहेत या ठिकाणी. आमचं माधान आंब्यासाठी होतं प्रसिद्ध, पण ते काय ते प्लायवूडच्या कारखाने आले आणि आता सगळे आंबे बहुतेक नष्ट झाले आहेत. आणि गावाच्या भोवताल आमरायाच आमराया होत्या.
हे असं एक ठिकाण आहे देऊरवाडा. हा मादानचा रस्ता, हा शिरसगावचा रस्ता. हे जर आपण 400-500 वर्षाच्या आधी कधी गेलो असतो तर हे दर्शन झालं असतं. ब्रह्मदेव मंदिर, पूर्णेश्वर महादेव मंदिर, हे नरसिंह मंदिर. आणि आजही गेलो तरी करमते, कारण सगळं ठिकाण हे पाहण्यासारखंच आहे. सगळं सगळं सीताफळाची झाडं आहेत. इथले सीताफळ मोठे गोड असतात. कधी वेळ भेटला या मादानला, मादान जवळ आहे. पायदळने आता रस्त्या झाल्या आहेत पूर्ण. चांदूर बाजारून देऊरवाड्यासाठी गाड्याही सुटतात. या कधी वेळ भेटला तर झालं. इच्छा होती तुम्हाला देऊरवाडा दाखवायची. आमचं हे पोहण्याचं ठिकाण आहे नेहमीचं. हां, एक सांगायचं राहिलो, हा देऊरवाड्याचा हा ब्राह्मण डोह आहे. हा ब्राह्मण डोह आणि हे चक्रधर स्वामीचं ठिकाण आहे एक. या ब्राह्मण डोहापासून इथपर्यंत आमचं काय होतं, जिथं पाणी जास्त असतं तिथं पोहत जाऊ. एका सोमवती अमावस्येला लाखानं लोक आले होते, ते ब्राह्मण त्याचे घेऊन, ते काही लोकांना ब्राह्मण आणले. आणि इथून इथपर्यंत 52 तीर्थ आहे ते त्या दिवशी आम्हाला कळलं. सगळ्या तीर्थात आम्ही पोहलो. ही पावन नदी आहे, पावन संगम आहे. कधी वेळ भेटला तर या. सुंदर आहे, पाहण्यासारखं दृश्य आहे. सध्या तुम्ही पाहा असं आहे, मी हे दाखवलं हे तुम्हाला स्वप्न होतं.